नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज श्रावणी सोमवार चालू झालेले आहे, आता दुसरा सोमवार आहे. आता मी निघालेलो आहे घरी खिचडी करायला.
काल आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, दही आणलं.
आज उपवास आहे, आलेलो आहे खिचडी करायला. हे बघा, काल डीमार्टला गेलो होतो, तिथून एक बादली दही आणलं.
आज सोमवार आहे, उपवास आहे, बादली भरून आणलं. हे छान बादली.
मस्त अशी बादली आहे. पाहूया आता आतमध्ये दही कसं आहे.
खिचडी चालू आहे इथं.
ते आपली खिचडी आलेली आहे, आता मस्त खिचडी करू. छान अशी खिचडी झालेली आहे, केळी आणलेली आहे, इथं बटाटा आहे मसाल्याचं, उपवासाचं आहे.
केळी पण आणलेली. उपवास आहे ना, उपवासाला सगळं खायला चालतं. हो, दही दहीची क्वालिटी मस्त, अशा खापा निघतात, मस्त दही आहे एकदम. हा, एकच नंबर दही. खिचडी करून झाली, आता निघालो आता परत हॉटेलवर. सकाळी दहा वाजताच खिचडी करत राहतो मी, म्हणजे दहा वाजता माझा फिक्स टाईम राहतो जेवणाचा. जेवण बिवण झालं की मग दिवसभर हॉटेलवरच बसायचं राहतो. तर जेवण झालं, खिचडी झाली, आज सोमवार आहे, आलो आहे हॉटेलवर.
मित्रांनो, इथं तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. काय, आमच्या परिसरामध्ये ना बिबट्याचा वावर जास्त आहे, त्याच्यामुळं रात्री पाणी भरायला जाताना हे करताना जर तुमच्याकडं पण बिबट्या जर असेल तर लक्ष द्या. हे बघा, आमच्या शेजारच्या गावामध्ये हा बिबट्या फिरताना दिसतोय. टॅमॅटोचं शेत आहे, बघा कसं फिरतोय. त्याच्यामुळं रात्री पाणी भरण्याचं आहे ना शक्यतो टाळा. आमच्या परिसरात जास्तच बिबट्याचं प्रमाण आहे, जे कायम दिसतो. आणि हाही माझे मित्र रात्री ज्यावेळेस येत होते त्यावेळेस त्यांना दिसला आणि त्यांनी मला हा व्हिडिओ शेअर केला माझ्यासोबत. त्याच्यामुळं तुम्ही काळजी घेत जा, जर तुमच्या आजूबाजूला जर असेल बिबट्या तर. तर आता हे बघा, आपली जी झाडं आपण साईडचे काढले होते, आता हे सगळं आम्ही साफसफाई चालू केलेली आहे. पूर्ण साफसफाई केली बघा, एवढी जागा आपली इकडं निघली आणि पूर्ण स्वच्छता पण आपली झालेली आहे. आणि काय केलं आता, सर्व नेट मारून घेतली साईडने, कारण काय होतं आहे शेजारी पण शेती आहे आणि तिथं मका आहे त्या शेतामध्ये. मग कसं आहे, आपलं कस्टमर पण समजा इकडं बाहेर इकडं तिकडं बसतात, काही कचरा वगैरे करू नये म्हणून आपण ती नेट मारून घेतली. आणि सीताफळ बघा किती आहे, एकच झाड आहे पण एवढे सीताफळ आहे ना झाडाला. हे बघा, खूप सारे सीताफळ आहे आणि खूप भारी क्वालिटी आहे सीताफळाची. अशी आपण पूर्ण नेट मारून घेतली. तिथं आपली गाडी उभी आहे सावलीला. खूप मोठं बदामाचं झाड आहे आमची, तर सावली भरपूर आहे. हे बघा, एवढी सावली आहे ना, भारी मस्त वाटते, एकदम गार वाटतंय. इथं आपण आहे ना सगळं स्क्रॅप टाकण्यासाठी बनवलेलं आहे. आता हे इथं उद्यापासून सगळे जे आपले बॉटल आहेत स्क्रॅपमध्ये त्या सगळ्या आपण इथं साठवणार आहे. पहिला आपण हॉटेलच्या पाठीमागं टाकत होतो, पण आता तिथं पण आपण आहे ना फॅमिलीसाठी सेपरेट एक गार्डन तयार करणार आहे. त्यासाठी आता तिथं न टाकता सगळं जे स्क्रॅप आहे ते आपल्या इथं पडणार आहे. इथं पाण्याच्या टाकीसाठी आपण स्पेशल जागा केली. पाण्याची टाकी आपली जी पुढं होती ते आपण आता इथं ठेवणार आहे. ही टाकी उचलून इकडं टॉयलेटजवळ ठेवणार आहे. आता इथं जी पुढची जी जागा आहे ती आपण सर्व आता मुरुम भरून पार्किंगसाठी तयार करणार आहे. म्हणजे रोडवरतून डायरेक्ट आपली गाडी जी येणार आहे, जे काही कस्टमर येणार आहे, ट्रक असतात, ट्रॅक्टर असतात, जागा भरपूर लागते, ती डायरेक्ट आता आतमध्ये येतील अशी सोय आपण करणार आहे. ही सर्व आपण झाडं जे तोडले होते तो कचरा पडलेला आहे, आता हे सगळं जाळून टाकणार आहे आणि इथं पूर्ण मुरुम भरून रोड लेवल करणार आहे. हे काय होईल, जे आपलं काही गाड्या येणार आहे ते डायरेक्ट हॉटेलमध्ये येतील, बाहेर उभं राहायला जास्त जागा नाही ना. पूर्वी भरपूर झाडं आपले वाढलेली होते, त्याच्यामुळं जागा फारच कमी पडायची. आता बघा हॉटेल एकदम मस्त असं मोकळं झालं आहे. आणि ही एक मका दाखवतो तुम्हाला. आता ही पेरून केलेली आहे. आता पेरून केलेले मकाला ॲव्हरेज जास्त राहतं की टोपून केलेलं मकाला ॲव्हरेज जास्त राहतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला जास्त आयडिया नाही आहे. ज्यावेळेस ही मका निघेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की नक्की ती ॲव्हरेज दिली एकरी. मग पेरून केलेली चांगली राहील की टोपून केलेली चांगली राहील हे लक्षात येईल, तोपर्यंत तुम्ही सांगा मला. तर मग आता चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतात ते पण कमेंट करून सांगा. शेतीचे व्हिडिओ पाहिजे का डेली व्हिडिओ पाहिजे ते नक्की सांगा.